मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिममध्ये रक्तदान शिबिर राबवण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राज्यभरात अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र भाजपातर्फे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यातील भाजप मंडळाकडून रक्तदान शिबिर घेण्यात आले. कल्याण पश्चिमेतील जुने कल्याण मंडळाचे अध्यक्ष अमित धाक्रस यांच्या हस्ते रक्तदान शिबिर संपन्न झाले, ज्यामध्ये अनेक रक्तदात्यांसह भाजपाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या सर्व उपक्रमांमध्ये भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी स्वतःहून सांगितलं आहे की माझा बॅनर, फोटो कुठेही लावायचा नाही, की जेणेकरून माझा वाढदिवस हा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्याच्याकरता पार्टीने असं सांगितलं की आपण बॅनर, फोटो आणि सोशल मीडियावर न जाता आपण त्यांच्या रक्तदानाद्वारे, की जे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, हे सर्वांनी आपलं रक्तदान देऊन इतरांचे प्राण वाचवावे आणि जेणेकरून आपल्या समाजाला ती जी महत्त्वाची गरज आहे ती गरज भागवली जाईल. याच्याकरून आमच्या मंडळाला जे कल्याण जुनं मंडळ आहे त्याला एक टार्गेट दिलं आहे की कमीत कमी 50 रक्ताच्या बाटल्या जमा झाल्या पाहिजेत. त्याप्रमाणे आम्ही टार्गेट ठेवून या राजस्थान हॉलमध्ये हा कार्यक्रम सकाळी 10 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही ठेवलेला आहे आणि आत्तापर्यंत आमच्या 15 बाटल्या जमा झालेल्या आहेत. तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही तेवढा आमचा टार्गेटच्या वरही जास्त आम्ही जमा करू, एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
हो, कारण देवेंद्र फडणवीस हे जे आपल्याला लाभलेले मुख्यमंत्री आहेत, हे व्यक्तीच तसे आहेत की ते सतत कार्यशील असतात. त्यांच्या डोक्यात फक्त महाराष्ट्राचा विकास, आपल्या कार्यकर्त्यांचा हेच असतं आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनीच उत्स्फूर्तपणे आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतलाय.
फडणवीस साहेबांकडून आम्हाला अजिबात असं काही नव्हतं की तुम्ही माझा वाढदिवस करा. त्यांचं एकदम साध्या पद्धतीने तुम्ही जे जे सामाजिक उपक्रम राबवू शकता त्या पद्धतीने तुम्ही माझा वाढदिवस साजरा करा असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल, हे रक्तदान शिबिर असेल, वया वाटप असेल, जे जे समाजाशी समाजभिमुख असे कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी आज राबवलेत. जुनं कल्याण मंडळातर्फे आज हे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं होतं, कारण रक्ताची गरज ही सगळ्यांना असते. उच्च श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, गरीब असो, प्रत्येकाला रक्ताची गरज पडू शकते. काही ना काही हे येतात, शारीरिक आजार असतात, तर त्यासाठी आम्ही आमच्यातर्फे कुठल्या संकल्प रक्त पेढी जी आहे त्याच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांना असेल नाही तर कुठल्याही सामान्य नागरिक जो आमच्याकडे येतो की आम्हाला रक्त हवे या या ग्रुपचं वगैरे, तर आम्ही ते सहज उपलब्ध करून देऊ शकतो. म्हणून आम्ही आज हा उपक्रम राबवला आहे. आणि याच्यातच आम्ही एक गुजराती आघाडी पण तयार केली आहे आणि बेटी बचाव बेटी पढाव, कारण भारतीय जनता पार्टी हा एक मोठा परिवार आहे आणि या परिवारात हे सगळे सदस्य आहेत. जसे की आता आमच्या ह्या मॅडम आहेत ज्यांची आता आम्ही बेटी बचाव बेटी पढावसाठी नियुक्ती केली आहे. हे सगळे लोक जे जुडतायत का जोडले जात आहेत भारतीय जनता पार्टीकडनं, त्यांना अपेक्षा आहेत आणि त्यांना माहिती आहे की या मार्फतच आम्ही लोकांची कामं करू शकू. त्यामुळे हे वेगवेगळे उपक्रम आज आम्ही राबवतो आहोत आणि या पद्धतीने आम्ही आमच्या देवाभाऊंचा वाढदिवस साजरा करतोय. धन्यवाद.
साहेब त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलं, कुठे जाहिरातबाजी, बॅनरबाजी, टीव्हीवर जाहिरात, पेपरमध्ये जाहिरात असं काही न करता समाजाचे उपयोगी कार्यक्रम तुम्ही करावेत. आणि त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी सर्व पक्षाच्या मंडलाध्यक्षांना आवाहन केलं की आजच्या दिवशी एकाच दिवशी सर्वच्या सर्व मंडलांमध्ये महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करावं. म्हणून आज सर्व मंडलाध्यक्षांनी महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून जुने कल्याण मंडळाचे अध्यक्ष अमित धाकरस यांनी आज या पारनाक्यावर राजस्थान हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आज या रक्तदान शिबिराला मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी लोक आलेले त्यांच्या माध्यमातून आज दिल्या जात आहे. आणि मुख्यमंत्र्यांना मी देखील मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपल्या सगळ्यांचं भाग्य असं आहे की अत्यंत चांगले कार्यकौशल्य कर्तृत्ववान असे आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत आणि त्यांनी आवाहन केलं की वाढदिवस साजरा करायचा असेल तर तुम्ही सामाजिक उपक्रम करून हा वाढदिवस साजरा करा. आणि त्या उपक्रमाला अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व नागरिकांचे, जनतेचे देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्व कार्यकर्त्यांनी देखील उत्साहामध्ये हा उत्सव, रक्तदानाचा महाउत्सव करण्याचा एक संकल्प प्रदेशाध्यक्षांनी केला, त्याला देखील चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, सर्व मंडलाध्यक्षांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.